अगं उरक की, का हरभरा दे की एखादा हरभरा.
जावा तिकडे वाहन नाही तर इकत आणले तर या.
कधी जायचेस तू?
हे काय आता वाण करायला लागली या.
दे की एखादा तर हरभरा दे की. अगं नवऱ्यासाठी तुम्ही लगा सात जन्म मागताय लगा आणि तुम्ही नवऱ्याला खायला देना.
धरा. धरा धरा खावा.
हा रागानं देते तिला काय लागा.
रागा नाही मस्त दिलंय पुळखेर.
आम्ही लगा ह्यांच्यासाठी करायचं आणि हे आम्हाला रागानं देते, का करायचं आहे?
काय केलं आमच्यासाठी? स्वतःच्या बायकोला कसं लगेच आणलं बोला बोलीला? हा भाऊजी, तुम्हाला पटतंय का?
म्हणून कधी जाणार आहे?
हा बोलल्या परत राग येतो या.
आ
कधी जाय ये व्यवसाय जाई लवकर.
अव जायचं आवरायचंय.
तूच एकटी जागा हो बाजूला सर मागा.
ए ताईडे, मी गंटन घातलाय
हा मला हाय का सांग.
बघ तुला थांब.
नको, मी नकली घालत नाही, नकली घालत नाही मी, तसली घालते काय? घातलं तर चांगलंच घालील.
मग मग तिच्या गळ्यातलं काय नकली जाईल.
मग कुठली जाईल तिला तेवढ्यातच तिला हे करायचं, मला काय घेणं देणं आहे?
शिम टू शिम हाय, शिम टू शिम,
चिमटू सेम असू नाही डमटू डम असू, मला काय घेणं देणं आहे?
शिम टू शिम हाय.
घाल.
नाही ह्याला जरा पांढरं पडलं, हे मी घालते ही धर तुला.
किती रुपये आणलं हे असलं?
नको आहे, मी घालतच नाही.
100-100 रुपयाचं.
काय करायचं? दिराला आमच्या कारभारपणा घेतलाय तिथं, याला कसं वाटतंय का माहिती.
बरं आहे आपलं असलं चोरा चिलटाच बिहा नाही काय नाही.
स्वतःच्या बायकोला म्हणजे आणते दया. हा भाऊजाई म्हणजे आई प्रमाणे की मोठी भाऊजाई.
अगं चोरा चिलटाचं बियाणं म्हणा.
गप्पाय तुला तर गोड गोडीला आणलं पण हे जाऊ बाजूला. तुला काय वाटतं सकाळपासून गोड बोलते म्हणून ऐकून गेल काय?
काय येतं नाही.
मी बोलत नाही.
मी आंबाडा घालते तुझा.
मला आंबाडा नको,
तुला साडी नेसवते काटा पदराची.
नको मला, ए नको आहे बाया, ग बस. हो तिकडे हो, तू सणासुदीच उगा भांडणं माझ्या करू नको, जा तू जा.
का ते गेले ते
जा की नवऱ्याजवळ.
तुला पण लय नखरा आहे तुझ्यात.
ए नवऱ्याचं सांगा घेऊन जा नवऱ्याला भावसायला.
असू दे, दोन मीच अडकून बसते.
काय येड्यागत करत बस सणासुदी शांत बसा घेऊ ग.
दोन दोन मीच अडकी होते. शिम टू शिम.
सगळ्यांना वाटतंय मी मनासारखं सगळ्यांचं करत नाही, काय करायचं
गपकी आणते.
मग काय करलं माझ्यासाठी? हा अहो मोठी भाऊजाई आई प्रमाणे असते, स्वतःची बायको नसते.
मस्त.
10 मिनिटं रुसले की जाण लगेच आणलं पंजाब. हा मग का बरं घेतलं आबा घ्या.
रुसलं ना तिला घ्यायचंच नव्हतं. आबा घे म्हणलं, आबा घे म्हणला मग
मग आबाला मी सांगितलं ना, आबा नको म्हणतोय. हा माझं तोंड बंद कर की, मी तोंड बंद करते का?
बया तुझं तोंड बंद कर घ्या ग. हा का तो का तू त्रास द्यायला ठरवले आम्हाला?
तुम्हीच मला त्रास देऊन आता जीव घालवताल म्हणजे सणासुदीचा परवाडल तुम्हाला.
काय बोलताय जरा चांगले आणि बोल की.
काय येड्यागत पाकच भयाकल्यागत करायचं.
तुला वाटत होतं का मला घेऊन ये मग?
तुला घेऊन त्या दिवशी घे म्हणले नको म्हणली, परत का गं फुगत बसली?
कश तू काय का तू नुसती म्हणली घेते का मग घे. तुला तर कुठं मला मनापासून घेऊ द्यायचं होतं.
हा मग आता तुझा नवरा मी हा अगं नवऱ्यासारखं घेतलं म्हणून नवऱ्यासारखं बोलायला लागली वे.
हा मग माणूस गप बसतोय म्हणून मग लयच करते तर. हा घेतलं म्हणून नव्हा, पण त्यांचं चुकलं त्यांना तर मी बोलते, पण तू सुद्धा मला मनापासून घे म्हणली नाही. घेतलं स्वतःला घेतलं का लगे पायात घालून तिथनं झालीच की.
हा घे म्हणलं होतं मनाजोगं.
हा मी गेली आपली पुरीसनी केस कापाय घेऊन पुन्हा.
अगं घेतलंय त्यात, घेतलंय त्यात नटा. बघू का आजार एखादं
दिसल ती मागता या जरा.
काय शेंडा मोडून देऊन ये आणि इकडे
कोणाला काय घालायचंय काय माहिती.
तुला बघू ना ग.
हा वाड्या फिडा लोटा की जरा उभा राहिला या. काय वाटतं का नाही तुम्हाला थोडं तरी? जनाची नाही मनाची तर थोडी काढावी की माणसानं करावं जरा काम.
मी तुला एका शब्दानं सणाय म्हणून बोलत नाही, तू मला चिरडीला घालवू नको.
आणि मी बी तुम्हाला बोलत नाही.
हा
हा मग तीच म्हणते स्वतःच्या बायकोला लगेच बोला बोलीला आणताय आणि मला आणायचं म्हणले काय होतंय तुम्हाला?
तुझा बोलायचा माझा अधिकार नाही.
हा माझा कारभारी कसं झालाय मग घरातलं तुम्ही?
कोण मी नाही कारभार, मी सोडलं कारभार.
हा कोण नाही कारभारी, कारभार नाही म्हणायचं, कारभारीच्या वरच ऍक्टिंग मारायची तर माझ्या देखत.
पण का केली ऍक्टिंग?
ऍक्टिंग काय केली?
हो का आपलं समजून घेतोय म्हणून पाकच येड्यागत करायचं.
अव मी का बसते म्हणून हाय, नाही घर कावत गेला असतं फुटून.
तू का समजून तू पेटवतीय?
हा मी पेटवते या.
सणासुदी शब्द असलं वापरू नये.
तिकडं जावा की जरा, तुम्ही का उगाचच कालवा लावला या?
माणूस आपलं शांत राहावं म्हणून पाकच नाटक करायला लागली आहे.
आ सणासुदीचं बसू दे की घर शांत जरा.
उगा आपलं समजून घेतोय मी, कुठं नादाला लागावं.
ओय ना त्याला लागायला. हा एवढंच बरं दिसतंय या. अहो तुम्हाला कसं वाटतंय? स्वतःच्या बायकोला तेवढं आणायचं आणि मला आणायचं म्हणले की तुमच्याकडं नाही हाय का नाही?
कसं वाटतंय का?
अहो मोठ्या भाऊजाला आधी आणावं, बायको राहिली तर चालेल.
अगं तुझ्यापेक्षा कमी भारात आणलंय तिला.
हा कमी भारत काय उपकार केला काय माझ्यावर? मला बी तेवढंच घ्यायचं, मग दोघीला समानच घ्यायचं.
तू माझ्या उपकार करते का मग?
हा उपकार करते का? एक तोळ्याचं गंठन घेऊन ये जावा जावा मला.
अगं दिराला बोलायचं, दिराला बोलायला भानात बोलत जा.
आज नाही एक. हा दिराला बोलाय, दीर बी तसलाच आहे आमचा. शिकवा लागला दीर मला बरं ज्ञान इथं काय शिकवतो.
का शिकवतोय? लागली नाटक करायला, पळतच येते तावदारून. उगा आपलं बाई माणूस आहे म्हणून शांत बसतोय. माणसातलं का जरा राहत जावायला का येड्या का दोघं. ते काय करायला लागले का?
वाण करते हो, वाण वाण लागतंय व्यवसाय देवाला.
वर काय 12 वाजले अगं, तुम्ही कधी वावसायचं आहे?
आजचा इळच आहे आमचा.
होय
आज कशाला सुद्धा हात लावणार नाही जनावराला मी तर.
राखून माझी मी राखतोय मसर. आबाला लावतो शर्ट राखायला.
अगं छत्री ठेव की पोरी.
साड्या बघा नवीन चेस जायचं हो का, हो का इथं साडी आहे ह्यांच्या, हो का ह्या पिश
साड्याचं काय पडलंय तुम्हाला? आम्ही काय जुने घालून जायचं का व्यवसायला आम्ही?
नव साड्या नाही द्या, साड्या नाही द्या म्हणती ती.
भाऊजी तुम्ही तसं खोदून बोल नका. नाही बादरून ह्याच साडीवर जाईना, नाही तुमची इज्जत काढना, माझं दुसरंच नाव ठेवा.
मला काय
ए
हा
करायचंय?
त्यांची काय इज्जत जायचं, तुझ्या नवऱ्याची जात असते का?
नवऱ्याची जाईल, दिराची जाईल. मी म्हणणार दीर कारभार आहे म्हणून दिराने घेतलेला आहे.
ती म्हणायला कोणी इचरत नाही.
हा.
ती अशी म्हणते, ती अमकी अमकेची बायको अशी चालती म्हणते ती. कोणी ना आणलं नाही हे असं इचरत नाही ती माणसं.
अगं काही वाडे तू का बस, तुला पंजर आणलं म्हणून हिथं बरी जाई करायला लागली मला मगन. हा, गा बस दे म्हणून.
अगं तू जुन्या साडी का जाणार वावसाला, आम्हाला काय घेऊन देणं?
मी हा या फटके साडीवर जाईल हो का, फटके साडीवर जाईल आणि दीर्घ कारभार आहे म्हणून सगळ्या गावाला सांगेल.
जा की जा. आता सगळीकडे बोंबलून सांगितलंस तू.
हा, सगळीकडे सांगेल, गावातल्या बायाच सकट सांगेल मी.
अगं आम्हाला आरकारी गाठलेस तू.
हा, अरे काली घातलं मंत्र वाळून वाटून चालला हो तुम्ही.
राहा वाहिली
हा, तुम्हीच राहा की वाहिलं मग खाचाल पोट भरून भाकरी कालवण.
तीनदा येतंय. ए चला रे पोरानो, यांच्या नादाला लागायला जाऊया आपण तिकडे मसराकडे.
इंदा येतंय.
चला दिदो, तांब भरून पाणी घे बाई मला. चल आणि येतो का? काय घ्यावं ही लेकरं म्हणत असतील ह्यांच्यात रोजच धिंगाणा या. ही बिचारी सारखी पळूनच येते या.
लेकरासनी माहिती आहे की चुलता कसा आहे, बाप कसा आहे.
पोरानो मोना तुला मी खायला आणतो नाही बाई.
खायला आणलं मग झालं काय बाय?
कुठनं आणती खायला? कुठनं? दुकानात नाही. पडशील पडशील आणि पडशील.
काप्या घ्यायला राहिलं बघ. ए दिद्या, काप्या आणलं त्या दुकानातलं, तुझ्या बापाचं नाव सांग जा, बापाकडून पैसे घ्या म्हणाव जा. भांड्या साबणा घेऊन ये तिथल्या निरम्या दोन चार पुढं.
घे पाणी मला. अगं शिलकत असतंय की तरी बिन सारखी करते.
अगं घेतलं घे पाणी, बापाला काय हाताने प्यायला येईना का पाणी? राहून ठेवते का?
ए, आताच भरलंय का? चालू पाणी आणतं तिथनं.
बरं आणतं नळीतलं आणता.
राहू दे जा, कटाळीत काम करून करून द्या बापाला आता काय.
लेकरासनी जरा जरा सरळ बोलत जा.
लेकराचं नाही बोलत मी तर बाई.
हा तुझ्या लेकरासनी बोलतीस का अशी?
हा, माझ्या लेकरासनी तुमच्या लेकरासनी मी लेकराला बोललीच नाही पण
आता तुमचं झालं काय चालू तुझं आणि माझं परत चालू करायला लागलं.
बघ कशी
सणासुदीचं एक पेटलं का तुम्ही दुसरं हेच करताय हवं.
मा बघ की माझ्या पोरीला कशी हा त्या पोरीला सारखी काम सांगती या.
कुणी आग कुणी पाणी व्हावं नाही. हा?
कोणी सांगितलं भाऊजी तसं बोल नका उगा मला.
आणि बरं तुम्ही पुळका गेला होता तर मग
या आनंद ती आनंद.
यान त्यान.
माझं आणि तुझं आणि तसलं करू नका तुम्ही. तिचा बी अधिकार आहे, बोलू दे की. वळणासाठी बोलतोय माणूस, कशाला बोलतोय? लेकरां तसलं माझं आणि तुझं तेवढं करत जाऊ नका. ए धरा तुम्हाला सगळ्यात एक पुडी खा तिळगुळ.
पोरांना तिळगुळ पाणी प्या. चला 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 चला.